रात्रीचे 9:30 होत आले होते. रमेशला आता त्याचं दुकान बंद करायचं होतं. पण तो वाट पाहत होता एका बाईची. काय बरं नाव होतं तिचं? रमेशने कधी तिचं नाव विचारलंच नाही. काही दिवसापूर्वीच रमेशने एक दुकान सुरू केलं होतं, पण ते जास्त मोठं नव्हतं, लहानच होतं. पण त्यात त्याने काही बेकरीचे पदार्थ आणि मिठाई ठेवली होती. त्या दिवशी त्यानं त्या दुकानाचे उद्घाटन केले आणि पहिलीच गिराईक म्हणून एक बाई त्याच्या दुकानात आली. तिच्या कडेवर एक लहान पण खूप गोंडस बाळ होतं. तिने एक दुधाची बाटली घेतली आणि रमेशला म्हणाली, दादा, आता माझ्याजवळ फक्त 10 रुपये आहेत, बाकीचे तुला उद्या दिले तर चालतील का? रमेशने एकवार तिच्याकडे पाहिले. गरीब होती बिचारी. कपाळावर कुंकू नव्हतं ना गळ्यात मंगळसूत्र. कदाचित तिचा नवरा जिवंत नसेल असा अंदाज त्याने लावला. साडीला तर अक्षरशः अनेक ठिकाणी ढिगळं लावलेली होती. तिच्या कपाळावरनं घामाचे थेंब वाहत होते. मग रमेशची नजर तिच्या कडेवरच्या त्या लहान सावळ्या अशा निरागस बाळाकडे गेली. त्याच्या त्या मलूल चेहऱ्यावर ते निरागस हास्य किती सुंदर दिसत होतं. ते हसल्यावर त्याच्या तोंडातून नुकतेच उगवलेले दोन दात लुकलुकत होते. त्यामुळे ते बाळ आणखीनच गोजीरवाणं दिसत होतं. मग रमेश त्या बाईकडे पाहत म्हणाला, ताई, काही हरकत नाही, तुम्ही उद्या पैसे दिले तरी चालतील मला. त्या बाईनं मोठ्या समाधानानं रमेशकडे पाहिलं आणि म्हणाली, उद्या मी नक्की पैसे देईन तुम्हाला. इथे जवळच राहते मी. ती समोरची जी छोटी घरं आहेत ना, तिथल्या दुसऱ्या गल्लीत एक लहानसं घर आहे माझं. अहो ताई, काही हरकत नाहीये माझी, तुम्ही या उद्या. मग ती निघून गेली. दुसऱ्या दिवशी ती बाई आली आणि तिने पैसे दिले रमेशच्या हातात. ते पैसे तिला परत करत रमेश म्हणाला, ताई, पैसे नाही घेणार मी तुमच्याकडून. काल तुमच्या हातातनं माझी पहिली बोहणी झाली आणि मला काल 1000 रुपयांचा फायदा झाला. हे ऐकून त्या बाईलाही खूप आनंद झाला, कारण बऱ्याच दिवसांनी तिच्या पायगुणाचं कुणीतरी कौतुक करत होतं. नाहीतरी तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर तिच्या सासूने तिला पांढऱ्या पायाची म्हणून घरातून हाकलून दिले होते. ती म्हणाली, दादा, रात्री किती वाजेपर्यंत दुकान चालू असतं तुमचं? रमेश म्हणाला, रात्री 8 वाजता दुकान बंद करतो मी ताई. हे ऐकून त्या बाईचा चेहरा उतरला. रमेशने हे लगेच ओळखलं आणि तिला विचारलं, काय झालं ताई, काही अडचण आहे का? ती बाई म्हणाली, दादा, या बाळासाठी आणि स्वतःसाठी दोन घरची धुनी भांडी आणि मोलमजुरी करते मी. रात्री 8:30 वाजतात मला घरी यायला. तोपर्यंत इथली सगळी दुकानं बंद झालेली असतात. माझ्या बाळाला तसंच रात्री रडत रडत उपाशी पोटी झोपावं लागतं.
बोलता येत नाही ना त्याला, याचाच गैरफायदा घेते मी. आणि बोलता बोलता तिचा कंठ दाटून आला नि तिचे डोळे पाणावले. रमेशलाही हे ऐकून खूप वाईट वाटलं. मग तो तिला म्हणाला, काही काळजी करू नका ताई, तुम्हाला दुधाची बाटली दिल्याशिवाय मी दुकान बंद करणार नाही, पण एक अट आहे. त्या बाईनं डोळे पुसत त्याच्याकडे पाहत विचारले, काय अट आहे? मग रमेश म्हणाला, तुम्ही मला दुधाचे पैसे द्यायचे नाहीत. हे ऐकून त्या बाईला पुन्हा गहिवरून आलं. पण ह्यावेळी तिच्या डोळ्यातून अश्रू हे दुःखाचे नसून आनंदाचे होते. आज तिला माणसाच्या रूपात देव भेटल्यासारखं वाटत होतं. त्या दिवसापासून रोज रात्री ती बाई त्या दुकानात यायची आणि दुधाची बाटली घेऊन जायची. असे करता करता 6 महिने उलटून गेले. रोजच्या काबाड कष्टामुळे ती गरीब बाई हळूहळू आजारी पडू लागली. हळूहळू तिचे शरीर आणखीनच कृश बनत चालले होते. त्या दिवशीही रमेश असाच दुकानात आवरून तिच्या येण्याची वाट पाहत होता. घड्याळात तर 9:30 वाजले होते. इतक्यात ती बाई रमेशच्या दुकानात आली. रमेशने लगेच फ्रीज उघडून दुधाची एक बाटली काढून तिच्या हातात दिली. आज तिचा चेहरा खूप निर्जीव वाटत होता. आजारपणामुळे डोळ्याखालील काळे घेरे खूपच वाढलेले होते. बाटली देऊन रमेश फ्रीजचे दार बंद करण्यासाठी मागे वळला. तिला म्हणाला, काय ताई, आज खूप उशीर केला यायला तुम्ही. आणि दार बंद करून त्याने मागे वळून पाहिले तर समोर कुणीच नव्हते. त्याला वाटले आज उशीर झाल्यामुळे घाई गडबडीत लवकर निघून गेली असेल आणि मग त्यांनी आपले दुकान बंद केले. तो घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी ठीक 8 वाजता ती बाई पुन्हा आली आणि येऊन फक्त उभी राहिली. नेहमीप्रमाणे रमेशने तिला फ्रीजमधून दुधाची बाटली काढून टेबलवर ठेवली. इतक्यात काहीतरी वस्तू खाली पडली म्हणून ती उचलायला तो खाली वाकला आणि परत उभा राहून पाहतो तर पुढे त्याच्या लक्षात आलं की दुधाची बाटली घेऊन ती बाई निघून गेली होती. का कुणास ठाऊक, पण रमेशला त्या दिवशी तिचा चेहरा बघवत नव्हता. खूपच अशक्त झाली होती ती बाई. तिसऱ्या दिवशी पुन्हा ती बाई ठीक 8 वाजता आली आणि दुधाची बाटली घेऊन निघूनही गेली. रमेशने आज तिचा चेहरा जरा निरखून पाहिला तर तिचा चेहरा पांढरा फट पडला होता. तिच्या चेहऱ्यावरचे तेज केव्हाच नाहीसे झालेले होते. रमेशला कळून चुकलं होतं की ती बाई खूप आजारी आहे आणि पैसे नसल्यामुळे ती डॉक्टरकडे गेली नसणार. त्यानं लगेच आपले दुकान बंद केले आणि घरी निघून आला. आपल्या बायकोला त्या बाईबद्दल सर्व हकीकत सांगितली. रमेशची बायकोसुद्धा अगदी त्याच्यासारखीच प्रेमळ स्वभावाची असल्यानं ती त्याला म्हणाली, चला आपण तिच्या घरी जाऊन तिला एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जाऊ व तिचा उपचार करू. रमेशला तिचं बोलणं पटलं आणि तिचा अभिमानही वाटला, कारण त्याचीही तीच इच्छा होती. मग तो आपल्या बायकोला घेऊन त्या बाईच्या घरी निघाला.
तिचा पत्ता त्याला अजूनही चांगलाच लक्षात होता. मग ते दोघेही तिच्या घराजवळ आले तर तिथे आजूबाजूला दूर दूरपर्यंत कुणाचेच घर नव्हते. नुसती एक लहानशी गल्ली. मग त्या गल्लीतून पुढे गेले तर तिथेही बाजूला कुणीच नव्हते. फक्त एक लहानसा घाणेरडा वास तिथे येत होता. मग त्यांनी त्या बाईच्या घराचं दार ठोठावलं, पण दारावर थाप मारताच ते दार चटकन आत लोटलं गेलं. मग ते दोघे आत गेले. तसा त्या घाणेरड्या वासाचा एक जोराचा भपका त्यांच्या नाकात शिरला. तसा दोघांनीही नाकाला रुमाल लावला. तरी ते दोघे आणखी आत गेले. आतमध्ये खूप अंधार होता आणि लहान बाळाच्या खेळण्याचा आवाज त्या अंधारातून येत होता. रमेशने चाचपडतच कशीबशी त्या खोलीतली लाईट लावली तर समोरचं ते भयानक दृश्य पाहून त्या दोघांचेही डोळे विस्फारले. दोघांनाही मोठा धक्का बसला. समोर ती गरीब बाई मरून पडली होती आणि तिचे शरीर हळूहळू सडत चालले होते. तिच्याकडे पाहून वाटत होते की 3-4 दिवसापूर्वीच तिने जीव सोडला होता, पण तिचे डोळे अजूनही बाजूला खेळत असलेल्या तिच्या लहान बाळाला पाहत होते. तिचे डोळे एकदम निर्विकार झाले. जणू रडून रडून तिच्या डोळ्यातलं पाणी आटून गेलं असावं. ज्या निर्जीव देहाचे ते निर्जीव डोळे मात्र सजीव असल्यासारखे त्या बाळाकडे एक टक पाहत होते आणि ते निरागस बाळ मात्र हसून आपल्या आईच्या डोळ्याकडे पाहत खेळत होतं. त्या निरागस बाळाला तर हेही कळत नव्हतं की त्याच्या आईने केव्हाच त्याचे प्राण टाकले आहेत. बाजूला रिकाम्या दुधाच्या बाटल्या पडलेल्या होत्या. जणू त्याला असा विश्वास वाटत होता की त्याच्या आईनं मेल्यानंतरही त्याला उपाशी राहू दिलं नाही. ते दृश्य पाहून दोघांच्याही अंगावर शहारे उभे राहिले. खरोखरच त्यावेळी ते दृश्य अगदी हृदय हेलावून टाकणारे होते. रमेशला तर विश्वासच बसत नव्हता की गेले 2-3 दिवस एका मेलेल्या आईचा आत्मा आपल्या बाळासाठी त्याच्याकडनं दूध घेऊन जात होता. मग रमेशने त्या बाळाला उचललं आणि आपल्या बायकोच्या हातात सोपवलं. तिनेही खूप प्रेमानं त्या बाळाला जवळ घेतलं. मग त्या दोघांनीही विधिवत त्या बाईच्या शरीराचा अंत्यसंस्कार केला आणि बाळाला दोघांनीही दत्तक घेतलं. रमेशला आजही त्या गोष्टीची जाणीव आहे की त्या बाळाच्या आईचा आत्मा आजही त्याच्याबरोबर असतो. काहीही झालं तरी आईचा प्राण हा आपल्या मुलांभोवती घुटमळत असतो. त्यांचं चांगलं वाईट ते सगळं पाहत असते. आपल्या मुलांवरती कोणत्याही पद्धतीचं संकट येऊ नये यासाठी ती धडपडत असते. म्हणून तिचा सन्मान करा, तिला मान द्या. म्हणूनच तर म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा.